स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे तेरा डिसेंबर. आज आपण तेरा डिसेंबर ते बावीस डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक डब्ल्यू डी इकडे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात आलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज राहील. तसेच हरियाणा, पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या भागात थोड्याफार पावसाचा, तुरळक पावसाचा अंदाज बनत आहे. उर्वरित थंड वाऱ्याचा प्रवाह उत्तर भारतातून आपल्या राज्यात होत आहे. विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या सर्व भागातून थंड वाऱ्याचा प्रवाह मागील दोन ते तीन दिवसापासून सक्रिय आहे. त्याच्यामुळे आपण सांगितल्याप्रमाणे दोन ते तीन दिवसापूर्वीपासून राज्यात थंडीची लाट ही सक्रिय आहे. पुढे आपण पाहणारच आहोत की थंडी कधीपासून कमी होणार आहे ते. सर्वप्रथम तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर आजचं तापमान हे इकडे विदर्भात सहा अंश सेल्सिअस ग्रामीण भागातून ते आठ अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. गोंदिया असेल, नागपूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून ग्रामीण भागात सहा अंश सात अंश सेल्सिअसच्या दरम्यान आणि शहरी भागात आठ अंश नऊ अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, इकडे बुलढाणा, अहिल्यानगर, नाशिक, यानंतर बीड, याच्यानंतर इकडे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा ग्रामीण भागात जवळजवळ सात ते आठ अंश सेल्सिअस आणि शहरी भागात नऊ अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. इकडे मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे या भागातून जवळजवळ चौदा अंश सेल्सिअस ते सोळा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर थंडी कधी कमी होईल तर आज दिनांक आहे तेरा डिसेंबर. तेरा, चौदा, पंधरा या तीन दिवसात थोडीफार थंडी सक्रिय राहणार आहे. पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी जास्त प्रमाणात थंडीचं प्रमाण जाणवेल. दिवसा तुम्हाला थोडंफार थंड वाराचा वाऱ्याचा प्रवाह आता कमी जाणवेल. पुढील तीन दिवसात दिवसा थंडी थोडीशी कमी राहील. तापमान दिवसाचं थोडंफार उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे थोडंफार तापमान वर जाईल आणि रात्रीच्या वेळी तेच खाली येईल. सहा अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबर रोजी तापमान राहील. तसेच सोळा डिसेंबरपासून थंडीच्या प्रमाणात हळूहळू कमी होण्याचा अंदाज आहे. सोळा डिसेंबर ते बावीस डिसेंबर राज्यात सौम्य थोडीफार थंडी राहण्याचा अंदाज सोळा डिसेंबर ते बावीस डिसेंबर पर्यंत राहील. थंडीचं प्रमाण आहे ते सोळा डिसेंबर ते बावीस डिसेंबर पर्यंत कमी राहण्याचा अंदाज आहे. याचाच अर्थ काय तर सोळा डिसेंबर पासून थंडीचं प्रमाण हे कमी होणार आहे.
पावसाबाबत जर पाहायचं गेलं तर तेरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही. तर बाकी हा होता तेरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर पर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.